नमस्कार. तर अगदी मऊसूत व्हेनिला आइस्क्रीम कसं बनवायचं, अगदी घरच्या घरी कसं बनवायचं ते मी या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला सांगणार आहे. अगदी मऊसूत होतं. इथे मी फ्रेश क्रीम वापरले आणि ते सुद्धा घरच्या घरीच बनवले. बघू शकता मस्त असं हे छान व्हेनिला आइस्क्रीम घराचंच कसं बनवायचं ते आपण बघूया. तर त्यासाठी काय करायचं, इथे कढईमध्ये आहे ना मी एक लिटर दूध घेतले. तुम्ही किती घेणार आहे त्याच्यावर आहे, अर्धा लिटर एक लिटर. मी इथे एक लिटर दुधाची बनवते. तर इथे मी अर्धा एक लिटर दूध घेतले आणि हे फुल क्रीमवालं दूध आहे, म्हणजे म्हशीचं दूध घेतलेलं आहे. शक्यतो तुम्ही म्हशीचं दूध असं फुल क्रीमवालंच घ्या. गाईचं दूध असेल तर काय होतं, थोडंसं जास्त आटवावं लागतं. मग त्यापेक्षा काय करावं लागेल, मग तुम्हाला एक लिटरची जर करायची असेल तर दीड लिटर घ्यावं लागेल जर असेल गाईचं जर दूध घेणार असेल तर. म्हशीचं दूध घेतलं की तसंही छान घट्ट असतं दूध ते, त्यामुळे जास्त आपल्याला आटवायला लागत नाही. त्यासाठी फुल फॅटवालं दूध घ्यायचं. इथे मी एक लिटर दूध घेतलं. छान असं ढवळत राहायचं, याला उकळी काढून घ्यायची आहे मस्त. गॅस थोडासा मध्यम ठेवायचा आणि याला छान उकळी काढून घ्यायची आहे दुधाला. हे बघा, बघू शकता तुम्ही, थोडंसं एक पाच ते सात मिनिट झालेत, दूध उकळायला लागले. आणि आता ही वरची साई येते की नाही, ती सतत अशी मोडत राहायची आणि आपल्याला दुधातच मिक्स करायची, म्हणजे दूधही छान घट्ट होतं आणि आइस्क्रीम खूप छान असं हे बनतं. आता तुम्हाला सांगायचं म्हणजे आपलं चॅनल सुरू झाल्यापासून पहिलीच ही रेसिपी आहे, मी आईस्क्रीमची रेसिपी अपलोड करते. या आधी कधी मी केली नव्हती किंवा मी वर्ष उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की मी घरी आईस्क्रीम अगदी तीन चार वेळा तरी बनलं जातं, मी बनवतेच, पण व्हिडिओ मी कधी अपलोड केला नव्हता. हा पहिलाच व्हिडिओ आहे. तर बघू शकता एक एक दहा बारा मिनटं झालेत आणि दूध छान उकळतं आहे. बघू शकता तुम्ही, एक बोटाचं पेर होईल एवढं दूध आटलं आहे. बघा मी चमच्याने दाखवते, तर एवढं दूध आटलेलं आहे. अजून त्याला एक पाच ते सात मिनिट याला छान उकळून घ्यायचं आहे. दूध जेवढं आटवाल तेवढं तुमचं आईस्क्रीम एकदम मस्त क्रीमी क्रीमी होणार, मऊसूत होतं. आता हे दूध उकळत ठेवायचं आहे आणि आणखी घट्टसरपणा येण्यासाठी काय करायचं, इथे मी वाटक्यामध्ये कस्टर्ड पावडर घेतली. इथे मी दोन चमचे व्हॅनिला इसेन्सवाली कस्टर्ड पावडर वापरते, मोठे दोन चमचे घेतलेले आहेत. आणि याच्यामुळे काय होतं, आईस्क्रीम एकतर मऊसूत व्हायला मदत होते, दुधाला घट्टसरपणा येतो आणि शिवाय छान चवीला खूप छान असं हे व्हॅनिला आइस्क्रीम लागतं. त्यासाठी दोन मोठे चमचे मी व्हॅनिला पावडर इसेन्स असलेलं घेतले, कस्टर्ड पावडर, आणि दोन तेवढेच दोन मोठे चमचे मिल्क पावडर घेतले. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये दूध घालून याचं छान पातळसर असं बॅटर बनवायचं आहे. तर इथे मी पाव लिटर पाव कप दूध घेतलं आहे आणि आता मी थोडं थोडं करून वापरते, अगदीच एकदमही घालू नका. आणि याच्या गाठी चांगल्या मोडून घ्यायच्या आहेत. कस्टर्ड पावडरच्या थोड्याशा गाठी होतात, दूध पावडर मात्र पटकन विरघळली जाते, पण कस्टर्ड पावडर आहे थोडीशी गाठी मोडायला वेळ लागतो. आता तुम्हाला कस्टर्ड पावडर वापरायची नसेल तर यावेळेला काय करायचं, कॉर्नफ्लोअर असतं की नाही ते वापरलं तरीही चालेल. तुमच्या घरात जे उपलब्ध असेल ते तुम्ही वापरू शकता. हे बघा, अशा पद्धतीने असं हे करून घ्यायचं. छान असं मऊसूद हे बॅटर तयार होतं. हे बघा, दूध बाजूला उकळतंय, अगदी पंधरा मिनटं झाले दूध उकळतंय. मी मध्यम गॅसवर दूध उकळत ठेवलं होतं. एक लिटरचं अगदी पाऊण लिटर म्हणजे पाव लिटर कमी झालेलं आहे दूध, इतपत आटवून घेतलेलं आहे दूध मी. आता हे जे बॅटर आहे याच्यामध्ये थोडंसं आणखी चवीला आपण व्हॅनिला आइस्क्रीम करतोय की नाही त्यासाठी व्हॅनिला इसेन्स एक पाव ते अर्धा चमचा घातला आहे मी. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर मग वेलची पावडर घातली तरीही चालेल किंवा नाही घातलं तरी चालेल. तसंच आपण तसंही आपण कस्टर्ड पावडर वापरलेलं आहे, त्यामुळे व्हॅनिला इसेन्स नसेल, नाही वापरलं तरी चालेल. आता बघू शकता तुम्ही एकदम घट्टसर असं दूध आटलेलं आहे. आता यामध्ये हे जे मिक्सर आपण केलं आहे की नाही त्यात थोडं थोडं ओतायचं, अगदी जास्त पूर्णपणे ओतू नका, नाही तर मग गाठी होतात. आणि मग आता उकळत्या दुधामध्ये हे जे घातलेलं असतं त्याच्या गाठी जर झाल्या तर मोडायला जास्त वेळ लागतो. थोडं थोडं अगदी चमच्याने हलवत राहायचं आणि थोडं थोडं ओतत राहायचं. एका हाताने चमचा ढवळत राहायचं आणि दुसऱ्या हाताने थोडं थोडं करत हे पूर्ण ओतून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने धार लावायची म्हणजे खाली गाठी होत नाहीत त्यासाठी करायचं. आता हे दूध जे आहे की नाही, तुमच्याकडे एखादी लोखंडाची कढई असेल, माझ्याकडे आहे पण आता मी व्हिडिओ दाखवण्यासाठी म्हणून स्टीलच्या कढईमध्ये हे गरम करते. तुमच्याकडे लोखंडाची असेल तर अगदी आवर्जून करा. मी ज्यावेळेला आइस्क्रीम बनवते तेव्हा लोखंडाच्या कढईमध्येच दूध गरम करते, त्याने एक वेगळी चव येते दुधाला, अगदी मस्त खमंग अशी लोखंडाच्या कढईमध्ये तापवल्यानंतर अशी चव येते मस्त. म्हणजे हॉटेलमध्ये ज्यावेळेला दूध तुम्ही घेता की नाही तसं कसं खमंग असा वास येतो तशा पद्धतीने लागतंय अगदी खूप छान लोखंडाच्या कढईमध्ये. तर हे सगळं मिक्स करून घेतलं, बघू बघू शकता तुम्ही दाटसर असं ह्याला दाटसरपणा आलाय. आता हे नॉर्मलच थंड करून घ्यायचं आणि नंतर मग एक दोन तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवायचं, म्हणजे अगदी थोडंसं अगदी घट्टसर होतं. हे जे एवढं पातळ आहे की नाही तर मी तुम्हाला पुढे दाखवते फ्रीजमधून काढल्यानंतर. हे बघा, अशा पद्धतीने हे घट्टसर झालेलं आहे, गाठी अजिबात झालेल्या नाहीत, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने केल्यामुळे अजिबात गाठी होत नाहीत. हे सगळं दूध बाजूला जी साय लागलेली असते की नाही सतत खरडत राहायचं, म्हणजे आतमध्ये मिक्स होते, जमा होते ती आणि तुमचं आइस्क्रीम जे आहे ते मस्त मऊसूत व्हायला मदत होते. आईस्क्रीमचं दूध उकळायला लागून किंवा उकळायला ठेवूसपर्यंत आता एक वीस मिनटं तरी झालेली आहेत. हे बघा, मस्त असं हे उकळलं. आपण आता कस्टर्ड पावडर घातल्यानंतर पुन्हा एक उकळी आणली. आता याला थंड करून असंच थंड करायचं आणि मग फ्रीजमध्ये ठेवायचं, फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे, कारण असंच गरम गरम तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू नका, पूर्णपणे थंड झाल्यानंतर ठेवायचं. आता काय करायचं, गॅस कमी करून साखर घालायची. तर इथे मी अर्धा कप साखर घातली. साखर तुमच्या गोडीनुसार कमी जास्त करा, जेवढं तुम्हाला गोड लागतं त्याप्रमाणे. आता हे साखर घातले की नाही काय करायचं, तुम्ही थोडंसं चमच्याने चाखून बघायचं, चव बघायची. साखर काय तुमच्या आवडीनुसार थोडीशी कमी जास्त करू शकता, पण अगदीच जास्त करू नका, कारण साखरेचं पाणी झालेलं असलं की आईस्क्रीमला तुमच्या बर्फ होतो त्याचा आईस्क्रीमचा, म्हणून या पद्धतीने करायचं. हे बघा, अशा पद्धतीने हे केलं. पुन्हा एकदा साखर घातलेली आहे त्यामुळे पुन्हा एकदा याला कडवून घ्यायचं. अगदी साखरेचं पाणी झालेलं असेल पुन्हा आटवून घ्यायचं आणि मग मात्र थंड करायला ठेवायचं. अगदी पंधरा ते वीस मिनिट असंच थंड होऊ द्यायचं आणि मग आपण फ्रीझरमध्ये ठेवायचं. मी पुन्हा दाखवते तुम्हाला. साखर घालायला विसरलेली, सांगायला विसरली होती म्हणून पुन्हा आणखी ते तुम्हाला हे सांगावं लागलं मला. हे बघा, एकदम घट्टसर अगदी छान घट्टपणा आला आहे. आता आपण फ्रेश हे थंड होते तोपर्यंत फ्रेश क्रीम कसं करायचं ते सा दाखवते तुम्हाला. त्यासाठी इथे मी अर्धा किलो अर्धा लिटर दुधाचं हे पनीर तयार करून घेतलेलं आहे. हे पनीर हे मी घरातच केलं. काय केलं, दूध उकळलं, त्याच्यामध्ये एक अर्धा लिंबू पिळून घेतलं, दूध फाडलं आणि चाळणीत ओतून ठेवलं. दोन तीन पाण्याने धुवून काढलं आणि पनीर तुमचं तयार झालं. आणि बदाम काजू घेतले तिथे मी पंधरा ते वीस काजू एक दोन तास पाण्यात गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, ते आहेत. आणि आता इथं मी दुधावरची साय घेतली, बाजूला दूध दुसरं गरम करत ठेवलं होतं ते थंड झालेलं आहे. आणि आता एक पाव कप दुधावरची साय घेतलेली आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, आपलं एकदम मस्त बारीक अशी वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं झालं की नाही तुमचं फ्रेश क्रीम तुम्ही जे विकतचं आणता की नाही तशा पद्धतीनेच हे लागतं, चवीलाही तसंच लागतं बरं का. बरं, आता हे एवढं सगळं तुम्हाला नसेल करायचं तर काय करायचं, विकत जे फ्रेश क्रीम मिळतं की नाही अमूलचं वगैरे मिळतं ते ते एक शंभर ग्रामचं पाऊच आणून याच्यामध्ये वापरलं तुम्ही तरी चालेल, पण मी हे सगळं घरातच केलेलं आहे. आता हे हे बघा, मी दोन तास हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं, फ्रीझरमध्ये ठेवलं होतं, सॉरी फ्रीजमध्ये नाही, फ्रीझरमध्ये ठेवलं होतं. बघू शकता एकदम आइसक्रीम बनायच्या परस याच्यामध्ये आलेलं आहे प्रोसेसमध्ये. अशा पद्धतीने एकदम थंडगार झालेलं आहे. आणि हे बघा, हे क्रीम जे आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, हेही बऱ्यापैकी सेट झालेलं, एकदम घट्ट झालेलं आहे. आता काय करायचं, हे दोन्हीही आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे आणि याला छान फिरवून घ्यायचं, मिक्सरला बारीक असं एक पुन्हा एकदा वाटून घ्यायचं आहे. आता मिक्सरमध्ये वाटत असताना काय करायचं, मिक्सर जास्त वेळ चालू ठेवायचा नाही, अगदी थोडा वेळ चालू ठेवायचा, बंद करायचा, असं करायचं. कारण हा जो फ्रीझरमधला थंडपणा आहे तो आपल्याला घालवायचा नाही, तसाच ठेवायचा आहे. नाहीतर मग तुमचं हे जे मिक्सर आहे की नाही पातळ व्हायला लागेल. त्यासाठी थोडं थोडं करून तुम्ही फिरवा. आता हे बघू शकता एकदम घट्टसर असं हे क्रीम जा तयार झाले. आता हेही मी घालून घेते.
मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हे जर घरी बनवायचं नसेल तर तुम्ही विकतचं फ्रेश क्रीम वापरलं तरी चालेल, पण आपण मुलांच्या तब्येतीसाठी किंवा अगदी पौष्टिकपणा येण्यासाठी आपण हे घरातच करतोय, त्यासाठी मी काजू घातलेले आहेत, म्हणजे मुलांना कळतही नाही की आपण त्याच्यामध्ये काय घातलं आहे ते, आणि आपोआप ते पोटात जातं. त्यांच्या तब्येतीच्या दृष्टीने खूप चांगलं आहे, त्यासाठी मी हे सगळं केलं आहे. पनीरही घरातच बनवलं. आता याला कसं करायचं, फिरवून घ्यायचं मी. हे बघा, एक तीन ते चार वेळा मी छान फिरवून घेतलं आणि बघू शकता तुम्ही मस्त असं हे छान असं क्रीमी क्रीमी एकदम बॅटर तयार झालं आहे. हे बघा मस्त असं झालं की नाही. आता याला सेट करायला ठेवायचं. तर हे पूर्णपणे प्रोसेस आपली आईस्क्रीमची पूर्ण झालेली आहे. आता फक्त आईस्क्रीम बनायला आपण फ्रीजमध्ये ठेवायचं. त्यासाठी इथे मी एक पसरट डबा घेतलेला आहे प्लास्टिकचा, बघू शकता थोडासा पसरट आहे आणि एकदम खोलगटही आहे आणि पसरटही आहे, अगदीच उंच नाही आहे. फार उंचही डबा घेऊ नका. अगदी बघा बघू शकता तुम्ही, एक तीन बोटाचे पेर आहेत एवढंच खोल आहे, पण पसरट आहे. आता हा याच्यात ओतून घ्यायचं सगळं बॅटर. एक लिटरचं बरोबर हा डबा आहे. मी विकत आणतानाच मी त्याला विचारलं होतं की एक लिटरचाच मला दे म्हणून, कारण मी एक लिटरचंच आइस्क्रीम बनवायला घेतलेलं आहे. बघू शकता हे. आता याला काय करायचं आहे, तुमच्याकडे ॲल्युमिनियम जी असते की नाही फॉईल असते ती वापरली तरी चालेल. माझ्याकडे हे बटर पेपर आहे तर मी हा बेट बटर पेपर याच्यावरून ठेवला. छान पॅक करून घ्यायचं. आणि किंवा तुमच्याकडे काहीच नसेल, बटर पेपर नसेल किंवा ॲल्युमिनियम फॉईल जरी नसेल तरी काय करायचं, एकदम कोरा पेपर जो असतो की नाही वहीचा वगैरे, तो त्याच्यावर ठेवायचा आणि वरून झाकण लावायचं. याचं कारण म्हणजे हवा अजिबात जाऊ द्यायची नाही, नाहीतर मग आतमध्ये आइस्क्रीम जे आहे ते थोडंसं बर्फ होतो आईस्क्रीमचा, म्हणून अगदी मऊसूत आइस्क्रीम होण्यासाठी असं करायचं. हे बघा मस्त असं हे करून घेतलं आणि आता आइस्क्रीम सेट करायला ठेवणार आहे मी. याला रात्रभर ठेवणार आहे. तुम्ही पाच ते सहा ताससुद्धा ठेवू शकता, पण मी हे रात्रीच बनवले, आता रात्रभर ठेवलं. हे बघा बघू शकता मस्त असं हे आइस्क्रीम तयार झालं. किती सुंदर मऊसूत आहे, अगदी चमच्याने पटकन निघतं. अशा पद्धतीने आइस्क्रीम तयार होतं. आमच्या लहानपणी मात्र बाबा खूप असं आईस कँडी वगैरे मिळायची बरं का. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा.